शेतकरी मित्रांनो नमस्कार. ही जी आपल्याला आता जमीन दिसत्या की आपला ह्या प्लॉटमधला आपण ऊस बियाण्यासाठी तोडून पूर्ण घालवलेला आहे आणि जमीन मोकळी केल्या. आता ह्या जमिनीमध्ये आपण बेवड बदल आपल्याला करायचा आहे. तुम्ही जर खाली बघितलं तर आत्ता ह्या शेतामध्ये आपण रोटावेटर मारलाय, एकदा रोटावेटर मारून खुरटून घेतलं आहे आणि परत एकदा रोटावेटर मारलाय, म्हणजे जमीन अतिशय चांगल्या पद्धतीने पेरणीसाठी तयार केल्या. आता ही जमीन तुम्ही जी बघता ही आहे काळी खोल जमीन. या काळ्या खोल जमिनीमध्ये आपण एकतर ताग पण घेऊ शकतोय, पण हरभऱ्याचा अजून हंगाम आहे, म्हणून आता ही जमीन मला चांगल्या पद्धतीनं तयार करायची. आता ह्याच्यामध्ये आपण बेवड बदल म्हणून हरभऱ्याचं पीक ह्याच्यामध्ये घेणार आहे आणि हरभरा निघाल्यानंतर परत ताग करायचा आहे आणि त्याच्यानंतर परत ऊसासाठी जमीन तयार. आता हरभरा पण पेरताना आपण फुले विक्रम या जातीचा हरभरा ह्याच्यासाठी निवडला आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी हिथनं आपण हे फुले विक्रम या जातीचं सर्टिफाईड बियाणं आणलेलं आहे. हे बियाणं इथं तुम्हाला दिसते बघा, या दाखवतो. ह्या बॅगवर इकडच्या बाजूने घे, इकडच्या बाजूनं, इकडच्या बाजूने घे. हे जरा पकडा ना, धरा मागल्या बाजूला धरा. हे बियाणं दिसतं इथं तुम्हाला लिहिलेलं आहे बघा इथं, हो का, सर्टिफाईड. जरा पुढनं घे यश, ही दिसलं पाहिजे, दाखव ही फक्त, ही दाखव इथलं. हे बघा इथं दिसतंय सर्टिफाईड बियाणे आणि फुले विक्रम या जातीचं आपण बियाणं निवडले. ह्या बॅगचं वजन आहे 30 किलो आणि 3000 रुपयाला बॅग आपण ही राहुरी कृषी विद्यापीठातून आणलेली आहे. आता ह्या बॅगला सीड ट्रीटमेंट करायची आहे, त्याच्यासोबत आपल्याला हे थायरम 75 WS जे बुरशीनाशक आहे तर ते ह्या बॅगमधूनच मिळाले. हे कशासाठी वापरतोय? हरभऱ्याला जो मर रोग लागतोय तो मर रोग थांबावा, मग ह्याच्यासाठी हे थायरम वापरलं आहे. आणि आपण आपलं बीज प्रक्रियेसाठी जे थायमिथोझॉन 35 FS येतं आहे हे कीटकनाशक, ही दोन औषधं आपण ह्याच्यासाठी वापरणार आहे आणि हरभऱ्याची पेरणी करून घेणार आहे. पेरणी करताना काय महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात ठेवणार आहे बघा, ह्याच्यामध्ये आता जमीन जी प्लेन केल्या ह्याच्यात साऱ्या पद्धतीनं छोट्या ट्रॅक्टरनं हरभऱ्याची आपण पेरणी करणार आहे. आता ती कशा पद्धतीनं करणार आहे हे पुढे तुम्हाला दाखवतो. बीज प्रक्रिया आपण करून घेऊन त्या ट्रॅक्टरमध्येच छोट्या मशीननं, पेरणी यंत्रानं त्याची पेरणी करणार आहे. फायदा काय आहे बघा, हरभऱ्यामध्ये महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागते की एकतर पेरणी व्यवस्थित झाली पाहिजे. पाणी अतिशय कमी हरभऱ्याला लागते, ते कमी पाणी हरभऱ्याला द्यायची व्यवस्था केली पाहिजे, नाहीतर ज्या ज्या जमिनी पाणी धरून ठेवतात तिथं फ्लडनं पाणी जास्त देऊ नका. 1 किंवा 2 पाण्यात हरभरा निघाला पाहिजे. आपला उद्देश हा आहे की हरभऱ्याचे आंब मातीवर पडावी. आंब पडल्यामुळं जमिनीची गुणवत्ता सुधारते. दुसरी गोष्ट, हरभऱ्याची मुळं खोलवर जातात, त्यामुळे जमीन फाटते आणि जमीन एकदा फाटली की पाण्याचा निचरा चांगल्या पद्धतीने होतो. काळी खोल जमिनी, आता वरच्या बाजूनं जरी जमीन आपल्याला हे दिसेल खाली घट्ट होऊन बसतात, त्या खाली घट्ट होऊन बसलेल्या जमिनी पूर्ण फोडण्याचं काम हरभरा करतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट, हरभऱ्याच्या मुळावर ज्या गाठी असतात त्या मुळावर असणाऱ्या गाठी नत्राचं स्थिरीकरण चांगल्या पद्धतीने करतात. आणि महत्त्वाची गोष्ट काय आहे, 10 क्विंटल जरी आपल्याला एकरातनं काढणार आपण तेवढा हरभरा आणि तेवढा निघाला आणि 5,000 रुपयाने जरी गेला तरी 50,000 रुपये आपला ह्याच्यातनं उत्पादन झालं. आणि त्या 50,000 उत्पादनाचं आपण जमीन तयार करायला घालू शकतो. म्हणजे जमीन मोकळी राहत नाही ती नाही, बेवड पण बदलते, जमीन सुधारते आणि ऊसाचं पीक ह्याच जमिनीतलं आपण परत बघा जूनमध्ये कशा पद्धतीने येते. तर हे नियोजन आहे. आता ट्रॅक्टर यायला आहे, पेरणी कशा पद्धतीने करतात ते तुम्हाला आपण दाखवतो. मित्रांनो, जसं मी सांगितलं तसं ह्याच्यामध्ये रोटावेटर मारून परत खुरटून परत रोटावेटर मारलाय. आता जर तुम्ही इथं बघितलं तर बघा कशा पद्धतीने सारं पाडायचं चालू आहे. पेरणी अजून केलेली नाही हरभऱ्याची, पहिला फक्त सारे पाडून घ्यायला लागलोय. कारण काय बघा, आता तुम्ही जर बघितला तर ह्यो भोंडा बघा कशा पद्धतीने झालाय. मशीन जर आत्ता बघितली, हरभऱ्याचं बियाणं कधीही जमिनीत खोलवर पेरणी करावी. मोठा ट्रॅक्टर असता तर खोलवर पेरणी झाली असती. ह्या ट्रॅक्टरमुळं काय होते ते तुम्हाला रिअलमध्ये दाखवतो. बी जास्त खोल जात नाही आणि आपल्याला बी खोल गेला पाहिजे. मग आता काय करणार आहे आपण, जो पत्रा पुढचा सारा पाडायचा आहे तो पत्रा परत वर घ्यायचा आणि आहे ह्याच्यातनं परत पेरणी करायची. ती कशा पद्धतीने करणार आहे ते पण दाखवतो. आत्ता नेमकं काय होतंय, जर आत्ता पेरलं तर काय होतंय हे तुम्हाला मी दाखवतो. त्यामुळे डबल काम करावं लागणार आहे, पण काम करावं लागलं तरी चालेल, पण हरभराची पेरणी जर खोलवर झाली तर ती योग्य पद्धतीने होईल, ते थोडक्यात तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो, नेमकं काय होतंय बघा, तुम्हाला मी मागाशी दाखवलं इथं, ह्या बाजूला दाखव, यश इथं इथं दाखव, जवळ दाखव, एक मिनटं. हे बघा, आता जर इथं पेरणी केली तर हे बी वर पडते, तरी अण्णा उभं राहिल्यात म्हणून हे तुम्हाला आता फार थोडा खोल गेलेला दिसतोय, पण हे बी वरच्या वर जर पडलं तर हरभऱ्याचं गणित बिघडतं. आधी नांगरी मागं हरभरा टाकला जायचा. मग लक्षात काय ठेवायचं आपल्याला की हरभरा जर खोलवर पेरणी केली तर ते फायदेशीर होईल. ह्याच्यासाठी आता आपण ह्या पद्धतीनं सारटी पाडून घ्यायला लागलोय आणि ह्याच्यामध्ये परत आता पेरणी करायची. ही जर पेरणी ह्याच्यामध्ये केली, अतिशय सुंदर पद्धतीने पेरणी होत्या. एक तासभर लागेल सगळे सारं पाडून घ्यायला, एवढी जमीन आहे. ते झाल्यानंतर पेरणी कशा पद्धतीने करते तेही तुम्हाला दाखवतो मी. शेतकरी मित्रांनो, आता पेरणीचं काम चालू केलंय. मी मगाशी ते दाखवले ते साऱ्यामध्ये आता पेरणीचं काम करायला आहे. पलीकडच्या बाजूला आता इकडे पेरणी केलेली दिसते बघा, कुठं तुम्हाला अजिबात वर खाली काही दिसणार नाही. आता ट्रॅक्टर मागणं यायला लागलाय, कशा पद्धतीने पेरणी होत्या ते तुम्हाला दाखवतो. आपण फक्त सारे पहिला पाडून घेतलेत आणि आता डायरेक्ट पेरणीचं काम चालू केलंय. त्यामुळे काय होतंय, हरभरा खाली खोल जातोय चांगल्या पद्धतीनं. हे तर दाखव, आता बघा ह्याचं सेटिंग आपण लावलंय, हे बरोबर हरभऱ्याचं लावलंय ह्याच्यामध्ये. आता मागच्या बाजूला जसं व्हील फिरल तसं ह्याच्यातनं पडतंय. किती खोलीवर हरभऱ्याची पेरणी होते ह्याच्यामध्ये बघा तुम्ही.
दिसतंय? आणि मागच्या बाजूला बघितलं तर व्यवस्थित परत प्लेन होते. आता ह्याच्यामध्ये पाणी फक्त द्यायचं आपल्याला आणि पाणी दिल्यानंतर हरभऱ्याची उगवण कशी होते ती बघायचं आहे. हा एक वेगळा म्हणता येणार नाही प्रयोग, पण एक डोक्यात काय आहे, पारंपरिक पद्धती ज्या आपल्या आहेत त्या काय पारंपरिक पद्धती इतक्या चांगल्या आहेत, म्हणजे नांगराच्या मागं हरभरा टाकला जायचा, बैलाच्या असेल, परत परत ट्रॅक्टरच्या मागं, आणि इतक्या खोल जरी गेला तरी हरभरा उगून यायचा. वरच्यावर टाकलेल्या हरभऱ्याला म्हणजे आमच्या अण्णांचं पेरणीमध्ये, बैलाच्या पेरणीमध्ये अतिशय माहीर आहेत आमच्या अण्णा, कारण का वयाच्या जवळपास 12-13व्या वर्षापासून बैलाचाच धंदा केला अण्णांनी, जवळपास 40, 45, 50 वर्षापर्यंत. त्यामुळं पेरणीच्या बाबतीत त्यांना माहिती. ते म्हणले की मला हरभऱ्याची पेरणी खोल पाहिजे, मग काय करायचं बघ, म्हणून ह्या पद्धतीने केलंय. नक्कीच चांगले येईल या त्याबद्दल काही दुमत नाही. फक्त प्रत्येकाला हे करणं अजूनही मी एकदा सांगतो, काय वेळेला शक्य होत नाही, दोन दोन वेळा ट्रॅक्टरचा खर्च कोण करणार. अशा वेळेला मग तुम्ही एकदा जरी जमिनीची योग्य पद्धतीने मशागत करून जरी पेरणी केली तरी चालते. दुसरी पद्धत म्हणजे ड्रीप टाकून हरभरा जसा लावायचा मी तसं सांगितलं, तसा ड्रीप टाकून हरभरा म्हणजे ड्रीपचे टाकायचे आणि दोन्ही बाजूला 6-6 इंच अंतरावर बरोबर तुम्ही हे टाका. आता त्या दोन लाईनमधल्या फक्त ह्या कुरीला मागं जे हे चालू आहे, मशीन चालू आहे, आता जे पेरणी चालू आहे त्यामध्ये 5 फण आहेत या कुरीला, मागच्या पेरणी यंत्राला, पण त्याच्यामध्ये आपण 3च फण चालू ठेवलेत, म्हणजे मागचे, आणि 2 फणातलं अंतर किती 18 इंच आहे, म्हणजे 1.5 फूट आहे. म्हणजे आता इथं बघा दिसतंय तुम्हाला, जाऊ तुझे जाऊ दे, ह्या 3च फणामध्ये काम चालू आहे, इथं दिसते तुम्हाला बघा, ह्या 3 फणामध्येच फक्त काम चालू आहे, 1, 2 आणि 3, या 3 फणामध्येच काम चालू आहे. बाकी पुढचे 2 जे फण आहे ते पुढचे 2 फण आपण बंद ठेवलेत. म्हणजे काय, आपल्याला ह्या 3 फणामधलं अंतर किती राहिलं पाहिजे, 3 फणामधलं अंतर आपल्याला 18 इंच ठेवायचं आहे. हे झालं हरभऱ्याच्या पेरणीच्या बाबतीत. आपण ही पेरणी करणार असाल तर लवकरात लवकर 15 डिसेंबरच्या आत हरभऱ्याची पेरणी आटपून घ्या. जर 15 डिसेंबरच्या आत पेरणी आटोपली तर हरभऱ्याला उत्पादन पण चांगले येईल. कुणाला बेवड म्हणून फक्त हरभरा करायचा आणि गाडतो म्हणून कोण करणार असेल तर मी त्या माणसाला सांगेल तो अजिबात हरभरा करू नकोस, गाडून बिडून काही फायदा होत नाही, जमीन तुमची फाटल. पण आर्थिक जर बघितलं तर आर्थिकमध्ये काय मिळणार आहे, त्यापेक्षा ताक ध्यांच्या करा, शेतामध्ये गाडा, 40 दिवसात जमीन तयार होईल. ज्या काळ्याखोल जमीन आहे त्यात हरभरा घ्यायचा आहे तर पीक घ्यायलाच पाहिजे, नुसता गाडायसाठी म्हणून हरभरा हे कोणी तंत्रज्ञान काढले मला माहीत नाही, पण ते मी तर त्याच्या एकदम विरोधात आहे. उत्पादन घ्यायचं तरच हरभरा करा, नसेल तर ताक ध्यांच्या करा. चला परत उगवण झाल्यावर परत तुम्हाला ह्या प्लॉटमधला व्हिडिओ दाखवतो, भेटू परत.